नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पत्रकार दिनानिमित्त माळशिरसमधील पत्रकारांचा सन्मान. पत्रकार दिनानिमित्त माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख यांनी आज त्यांच्या निवासस्थानी माळशिरसमधील सर्व पत्रकार बंधूंचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व पेन डायरी देऊन यथोचित सन्मान केलाय. पत्रकार बंधूंना तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित पत्रकार श्रीनिवास कदम पाटील, अनंत दोशी, श्रीमंत बनकर, बंडू पालवे, अशोक सिदवाडकर, स्वप्नील राऊत, रविराज वाणी, तानाजी वाघमोडे, संजय हुलगे, LD Waghmode, छायाचित्रकार शशिकांत मम्माने व Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी नगरसेवक विजय देशमुख, वैभव जानकर, धनंजय देवकर, निलेश घाडगे, युवराज मोटे, नागेश वाघमोडे, रणजित ओवाळ आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.